विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाढलेलं आहे, प्रचार दौरा सुरू झालेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आता तिरंगी फाईट पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर दोन टर्म आमदार असलेले laxman pawar, त्यांना जे की कार्यसम्राट म्हणून ओळखलं जाते, तेच laxman pawar आता अपक्ष उमेदवारी लढतात. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रचार दौरा सुरू आहे, गाव भेटी दौरा सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांनी पंडित मुक्तीचा देखील नारा दिलेला आहे. पंडित मुक्त करायचा असं देखील त्यांनी गेल्या दोन टर्म नारा दिला होता आणि त्याला प्रतिसाद देखील जनतेने दिलेला आहे. मात्र यावेळेस ते अपक्ष लढतात. एकंदरीत पाहायला गेलं तर laxman pawarांचा प्रचार दौरा कसा आहे, शेड्यूल कसा आहे, कसा प्रतिसाद मिळतोय हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल ना, एकंदरीत पाहायला गेलं तर सुरुवातीला निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता, पुन्हा निवडणुकी सक्रिय झाली, कसा प्रचार दौरा आहे, कसा सपोर्ट आहे तुम्हाला?
खरं तर दहा वर्ष झाले मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळं प्रत्येक भागामध्ये काय अडचणी आहेत आणि काय मार्गी लावायला पाहिजेत ह्या महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात की आपण ज्यावेळेस प्रचाराच्या माध्यमातून लोकांसमोर जातो. खऱ्या अर्थानं मागच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या माध्यमातून मी ज्या ज्या भागात गेलो होतो आणि त्यातल्या ज्या ज्या अडचणी होत्या त्या आता बऱ्यापैकी मार्गी लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं लोकांमध्ये पण समाधान आहे. बहुतांश ठिकाणी जे काही रस्त्याचे असेल किंवा गावांतर्गत जे काही रस्त्याची अडचणी होत्या त्या सगळ्या आता नव्वद टक्के अडचणी मार्गी लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि उर्वरित जे काही अजून प्रश्न प्रलंबित आहेत ते सुद्धा मी लोकांना आश्वासन करतो की येणाऱ्या दोन ते तीन वर्षाच्या काळामध्ये ते सुद्धा प्रश्न मार्गी लागतील, जेणेकरून की लोकांच्या अडचणी कमी होतील.
नक्कीच पाहायला गेलं तर कोण आता कारण दहा वर्षामध्ये आपण पाहू शकतो रस्त्याची कामं असतील तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. आता पुढचे विजन काय असणार येणाऱ्या पाच वर्षात तुमचं काय जाहीरनामा समोर घेऊन जात आहे तुम्ही लोकांच्या?
मला वाटतं की अजून काही विकासात्मक प्रकल्प जे आता मंजूर झालेले आहेत त्यापैकी आपल्याला महत्वाकांक्षी असे तीन प्रकल्प आहेत. एक तर आता आर डी एस एस मार्फत प्रत्येक आपल्या गावात आपल्या म्हणजे जे काही विजेचा आपण बघतो की थोडा बॅकलॉग आहे, इथं उन्हाळ्यामध्ये कमीत कमी अठरा तास शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने वीज भेटायला पाहिजे, यासाठी आपण पाठपुरावा करून अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मंजूर केलेले आहेत गेवराई मतदारसंघासाठी. ते काम येणाऱ्या दोन वर्षाच्या काळामध्ये पूर्ण करून घेणे हे एक माझं पहिलं प्राधान्य आहे. त्यानंतर नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून जे पश्चिम घाटातलं पाणी समुद्रात वाहून जातं ते अडवून जर ते गोदावरीच्या पात्रात आणलं नाशिकच्या तिकडं, तर मग आपल्याला ते नाथसागरात आलेलं पाणी तिकडं गोदावरीच्या पात्रात आणि त्याच्यातला काही भाग हा सिंधफणीच्या पात्रात वळवणं, जेणेकरून की सिंधफणीच्या पात्रात सुद्धा बारा महिने पाणी राहील, ह्यासाठी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून हा प्रकल्प पूर्ण करणे हे माझं मला वाटतं की पुढच्या पाच वर्षातलं उद्दिष्ट राहणार आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर काल तुम्ही सभा पाहिली असेल, आदित्य ठाकरे यांची सभा झाली, काल अजित पवारांची सभा झाली, तुमच्यावरती काही टीका करण्यात आली Vijaysinh Pandit जे काही पुढचे उमेदवार आहेत, मग बाजार समिती असेल किंवा काही कामं असतील, तुम्हाला तुम्ही स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेताय, तुम्ही स्वतःच कार्यसम्राट म्हणतात, लोक तुम्हाला कार्यसम्राट म्हणत नाही, असं देखील तुमची टीका केली. नक्की या टीकेला कसं उत्तर द्याल तुम्ही अण्णा?
नाही, आता लोक मला कार्यसम्राट म्हणतात, पण त्यांना जर कोणी राजे म्हणलं नाही तर त्यांना राग येतो. मग ते <laughs> साहजिकच आहे. आपण बघतात की मी दहा वर्ष आता ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी माझ्यावर किती आरोप करायला पाहिजे की ह्या आमदारांनी हे खाल्लं ते खाल्लं, वाळू खाल्ली, राशन खाल्ली, रस्ते खाल्ले. पण एक तरी आरोप मला वाटते की त्यांनी अजून केलेला नाहीये. त्यांनी असं धाडस केलं काही ठिकाणी बोलायचं, पण लोकांनी त्यांना समजून सांगितलं की तुम्ही जे काही आरोप करतात ते आम्हाला पटवून दे की कुठल्या पद्धतीने ते बरोबर आहेत. आणि त्यांच्या लक्षात आले की आता हे असे आरोप करण्यात काय अर्थ नाहीये. त्यामुळे दहा वर्षाच्या माझ्या टर्म जे दोन टर्म झालेले आहेत त्यामध्ये जे काही विकासात्मक कामं झालेले आहेत त्याच्याबद्दल ते बोलत नाहीयेत. ते ठीक आहे, नका बोला ना, आम्ही काही विरोधकाकडनं त्याची अपेक्षा ठेवत नाहीये. पण माझं म्हणणं आहे की लोकांच्या सर्वात महत्त्वाची जी अडचण होती की यांनी विरोधकांना नामहरम करून त्यांना अडचणीत आणण्याचं, त्यांचं राजकारण संपून टाकायचा जो प्रयत्न केला होता त्यांनी. आता आम्ही आमच्यासोबत आमचे विरोधक सुद्धा सन्मानाने राजकारणात आहेत. हे पंडित कुटुंब जर सोडलं तर मला वाटतं की बाकी सगळे लोक आमच्यासोबत समन्वयाने वागतात आणि आपल्या Gevrai मतदारसंघाच्या विकासासाठी सगळ्यांचीच आम्हाला मदत होती.
नक्कीच पाहायला गेलं तर पंडितांसोबत तुमची कधीच कमिटमेंट नसते, नेमकं झालंय काय, नेमकं कारण काय याचं?
नाही, एक लक्षात घ्या, मी राजकारणात आलो त्याचंच मूळ कारण पंडित आहेत. मला ज्यावेळेस दोन हजार मी दोन हजार चार पर्यंत वकिली करणार माणूस होतो, त्यानंतर मी ज्यावेळेस Gevrai मध्ये आलो त्यावेळेस लोकांनी मला सांगितले की तुम्ही जर का सक्रिय राजकारणात आले तर आमच्या फक्त दोनच मागण्या आहेत की ज्या तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. त्यातली पहिली मागणी होती की पंडितांचा त्रास कमी करा आणि दुसरी मागणी होती की तुम्ही आमच्या भागामध्ये जो काय विकासाचा अनुशय आहे तो भरून काढा म्हणून. आता विषय असा आहे की जर लोकांना पंडितांचा राग असेल तर मी त्यांना का जवळ करू? ज्या दिवशी लोक त्यांना माफ करतील किंवा लोक त्यांना जवळ करतील त्यावेळेस मी त्यांच्या संपर्कात राहील, पण जोपर्यंत लोकांच्या नजरेतून ते पडलेले आहेत तोपर्यंत मी त्यांच्या जवळ जाणार नाही किंवा त्यांना माझ्या म्हणजे त्यांच्यासोबत सहकार्य सुद्धा करणार नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर एक महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, दुसरे महायुतीचे आहेत, किती आव्हान आहे कारण तुम्ही अपक्ष लढताय?
बरोबर. एक Gevrai विधानसभा मतदारसंघ आमचा असा आहे की ह्यामध्ये हे जे दोन पंडित दोन पक्षाकडून उभे आहेत ते कुठल्या पाच वर्षात कुठल्या पक्षाकडून उभे होते हे त्यांना सुद्धा माहित नाहीये. म्हणजे दोघांना जर तुम्ही विचारताल की दोन हजार नऊची इलेक्शन कुठल्या पक्षाकडून लढवली आणि दोन हजार चौदाची कुठल्या, तर त्यांना सुद्धा कन्फ्युज होऊन जातील ते. त्यामुळे इथला सुज्ञ मतदार आहे, हा मतदार तुम्ही केलेल्या कामाच्या जीवावर लोकांना मतदान करते. तुम्हाला प्रत्येकाला एकदा संधी दिली होती, त्या संधी जर तुम्ही लोकांच्या कल्याणासाठी वापर केला का वैयक्तिक स्वार्थासाठी वापर केला हे लोकांनी बघितलेले आहे. आणि ज्यांनी लोककल्याणकारी कामं केलेले आहेत त्याच्या मागेही जनता आहे. त्यामुळे मला वाटतं की पक्षापेक्षा वैयक्तिक लोकांकडे बघून इथलची जनता मतदान करते.
नक्कीच पाहायला गेलं तर Vijaysinh Pandit यांच्या भावांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की जर अमरसिंह पंडित यांना आरोतुर बोललं तर मी त्यांना दाखवतो किंवा मी कायदा हातात गेला. आपण पाहू शकतो की लोकशाही मार्गाने मतदान केलं जाते, मात्र थेटच हाणामारीची भाषा देखील या व्हिडिओमध्ये होते. कसं बघता याकडे?
आता आपण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत बघा. एक तर मी दहा वर्षाचा माझा कार्यकाळ आहे, मी एकाही माझ्या विरोधकाला कधी फोनवर साधी धमकी सुद्धा दिली नाही की तुला बघतो, तुझं हे काढून घेतो. मी विरोधाचं राजकारण केलं नाही, कारण की सगळेच लोक आपले आहेत हे समजूनच मी Gevrai मध्ये राजकारण करत आहे. आणि त्या बदल्यात हे राजे स्वतःला राजे महाराजे.
असते आणि त्यामुळे आम्हाला आरेतुरे बोलायचं नाही. आणि हे आणि आरेतुरे बोललं म्हणजे आपण मला सांगा तुम्ही एखाद्या वेळेस आपले एक शब्द इकडे तिकडे जातो, पण आरेतुरे बोलल्यामुळे लगेच त्याला कापून टाकून वस्तारा हे करून मला वाटतं की आजकाल लोक ह्या सगळ्या गोष्टीला चिडूनच त्यांनी मला निवडून दिलेले आहे. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच आहे की ह्या पंडितांच्या ह्या गुर्मीमुळं, ह्या अहंकारामुळं आणि हे स्वतःला मालक समजण्याची जी वृत्ती आहे यांची, त्याला कंटाळूनच लोकांनी मला सांगितले की तुम्ही राजकारणात या. आणि मला वाटतं की जोपर्यंत पंडितांना विरोध करणारा माणूस गेवराईत आहे तोपर्यंत पंडितांना मला नाही वाटत की संधी भेटेल त्यांना आपलं भागाचं लोकप्रतिनिधी होण्याची.
नक्कीच होते अपक्ष उमेदवार laxman pawar, जे की दहा वर्ष मी विकास केला, तसेच विकासाची संधी पुन्हा मला एकदा जनतेने द्यावी आणि पंडित मुक्त जो मी नारा घेतलाय याची देखील अपेक्षा व्यक्त केलेली आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड, Gevrai.